CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिरडामालीजवळील पेट्रोल पंपासमोर भीषण अपघात, मृत नातेवाईकांचे जिल्हा सामान्य रुग्णालयात आंदोलन सुरू. आमदार परिणय फुके यांच्या ताफ्याने घेतले चव्हाण परिवारांच्या दाम्पत्याचा जीव. दिनांक एकोणावीस रोजी राज्याचे माजी मंत्री तथा विधान परिषद सदस्य परिणय फुके यांच्या ताफ्यातील पोलीस वाहनाने एम एच पस्तीस ए आर एकवीस एकोणसाठ विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीत जोरदार धडक दिली व त्या पोलीस ताफ्याने धडक देताच पंधरा ते वीस फूट उंचीवर पडून त्याचा जागीच मृत्यू झाला. परिणय फुके यांच्या ताफ्याने आपल्या गाडीतच भरून त्यांना शासकीय सामान्य रुग्णालय गोंदिया येथे दाखल करण्यात आले. नंतर त्याच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली. या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना गोंदिया गोरेगाव मार्गावरील हिरामाली परिसरात घडली. अपघातानंतर आमदार परिणय फुके घटनास्थळी न थांबल्याने कुटुंबियांमध्ये त्यांच्याबद्दल रोष उरफाळून आल्याचं दिसून आले. रेडमी पेट्रोल पंपाजवळील सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्यात आले आहे. तेथील सीसीटीव्ही फुटेज नष्ट नाही केले ते तर सगळा पुरावा झालेला असता. अपघात झालेल्या ठिकाणी तेथील संपूर्ण साफसफाई करण्यात आली आणि तो रस्ता संपूर्ण धुवून काढलेला दिसून येतो. मृतकाचं नाव अरविंद पन्नालाल चव्हाण, वय तीस वर्ष, राहणार महाजन टोली गोरेगाव असे असून तो गोंदियाकडून गोरेगावच्या दिशेने दुचाकीने जात होता. याच दरम्यान गोंदियाच्या दिशेने जात असलेल्या परिणय फुके यांच्या ताफ्यातील पोलीस वाहनाने एम एच पस्तीस ए आर एकवीस एकोणसाठ समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर अरविंद चव्हाण गंभीर जखमी झाल्याने जखमीला गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. तीन तासानंतर गोरेगाव पोलिसांनी विलंबाने गुन्हा दाखल केला. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास गोरेगाव पोलीस स्टेशन करत असून अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आमदार फुके जोपर्यंत येत नाही तोपर्यंत उत्तरीय तपासणी नाही, कुटुंबियांची भूमिका. हिरडामाली पेट्रोल पंपासमोर आज घडलेल्या पोलीस वाहनातील अपघाताला आपला मुलगा गमावलेल्या आई देवागण चव्हाण व मृतकाची पत्नी भाग्यश्री अरविंद चव्हाण यांनी ज्या आमदारांच्या ताफ्यातील वाहनाने आमचा आसरा हिरावून घेतला त्या ताफ्यातील आमदार परिणय फुके यांना आमच्या दुःखाचं काहीच कसे कळले नाही. त्या घटनास्थळावरून परिणय फुके आणि त्यांचा ताफा पसार झाला. दरम्यान गोंदिया विधानसभा मतदारसंघाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी कुटुंबीय यांना शांतवन केले. गोंदिया पंचायत समितीचे व बाजार समितीचे सभापती मुनेश रहांगडाले, गोंदिया बाजार समितीचे उपसभापती राजकुमार पटले यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात मृतकांच्या कुटुंबियांनी सुरू केलेल्या आंदोलनस्थळी जात भेट घेत त्यांच्या भावना समजून घेतल्या. यावेळी माजी सभापती मनोज बोपचे, विश्वजित डोंगरे, गुटू कटरे आदी उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनसोड, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अशोक गुप्ता, गंगाधर परशुरामकर, दुबे आदींनी रुग्णालयात भेट देत नातेवाईकांशी संवाद साधला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.